नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यासंदर्भात. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडत असलेल्या पावसामुळे मागील 8 ते 10 दिवसापासून वीर धरणातून नीरा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जाते. आज सकाळी वीर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये 24,535 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जात होतं. मात्र यानंतर त्याच्यामध्ये वेळोवेळी घट करण्यात आली आणि सायंकाळी 4:30 वाजल्याच्या सुमारास वीर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये 5987 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जात होतं आणि यानंतर आता 7:45 वाजल्याच्या सुमारास वीर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये पाणी सोडण्याच्या प्रमाणात पुन्हा एकदा वाढ करण्यात आलेली आहे. सध्या वीर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये 15,261 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जातं आहे. त्यामुळे सध्या जरी नीरा नदी पात्रामध्ये पाण्याचं प्रमाण कमी वाटत असलं तरी काही वेळानं नीरा नदीमध्ये पुन्हा एकदा पाणी वाढणार आहे आणि त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांनी सतर्कता बाळगावी, नीरा नदी पात्रात कोणी जाऊ नये असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.